यूट्यूबचा व्हिडिओ तुमचा कितीही चांगला असेल तरी त्याच्यावरती कोणी क्लिक करणार नाही, कारण यूट्यूबचं जर थंबनेलच व्यवस्थित नसेल तर लोकं त्याच्यावरती क्लिक करणार नाहीत. आणि त्यासाठीच आपण आज शिकणार आहोत की यूट्यूबचं thumbnail कसं क्रिएट करायचं. यूट्यूबचं thumbnail क्रिएट करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याचं बॅकग्राऊंड, त्याचं डिझाईन, त्याचे कलर्स कोणते यूज करायचे, तुमचा फोटो कसा अपलोड करायचा, ज्याचा उपयोग करून तुम्ही यूट्यूबचं thumbnail एकदम आरामात क्रिएट करू शकता. व्हिडिओच्या शेवटी मोबाईलवरती आपण यूट्यूबचं thumbnail कसं क्रिएट करणार आहोत तर ते पण बघणार आहोत. तसंच YouTube thumbnail तुम्ही जर क्रिएट चांगल्या पद्धतीने करायला शिकलात तर तुम्ही यातून पैसे कसे कमवू शकता हे मी या व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते या नवीन सिरीजमध्ये ज्याचं नाव आहे Canva शिका मराठीतून बिगिनर्स टू प्रो. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगेल की चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माहीतच आहे हा व्हिडिओ प्युअरली बेस्ड आहे नॉलेज आणि लर्निंगवरती. तसंच तुम्हाला जर फ्री टेम्पलेट्स हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. अजून कोणत्या कोणत्या टूल्सबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तर हा आहे कॅनवाचा डॅशबोर्ड आणि इथे आपण सर्च करणार आहोत YouTube thumbnail. वर अकाउंट कसं क्रिएट करायचं आणि बाकी कॅनवाच्या डॅशबोर्डची माहितीसाठीचा एक व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तो बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तर तो तुम्ही नक्की बघा. आपण इथे सर्च केलेला आहे YouTube thumbnail आणि इथून आपण क्लिक करणार आहोत क्रिएट ब्लँक YouTube थंबनेलवरती. तुमचा एक ब्लँक कॅनव्हास ओपन होईल ज्याच्यावरती आपण आज आपली डिझाईन क्रिएट करणार आहोत. अशा पद्धतीने आपण ही डिझाईन क्रिएट करणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रो अकाउंटची गरज नाही आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. हा तुमचा एक ब्लँक कॅनव्हास ओपन होईल ज्याच्यावरती याच्यासाठी आपण एलिमेंट्समध्ये क्लिक केल्यानंतर इथे शेप्समधून आपण हा स्क्वेअर शेप घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला त्याची साईज ॲडजस्ट करायची आहे. पण इथे लक्षात येईल तुमच्या की साईज ॲडजस्ट केल्याने ही जी लाईन आहे ती स्ट्रेट आहे. याला आपण आता ॲडजस्ट करून घेऊयात. त्याच्यासाठी या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही त्याला रोटेट करू शकता. अशा पद्धतीने आपण त्याची साईज ॲडजस्ट करून घेतली आहे. आता आपल्याला याचा कलर चेंज करायचा आहे. तर इथे कलर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो पण कलर पाहिजे आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही कलर सिलेक्ट करू शकता. तुम्हाला ग्रेडियंट हवे असल्यास इथे ग्रेडियंटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल इथे ऑप्शन्स वेगवेगळे ओपन झालेले आहेत, पण आपण सॉलिड कलर वापरतो आहोत. तुम्हाला ग्रेडियंट हवे असल्यास इथे ग्रेडियंटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात नेक्स्ट आहे की आपल्याला आता टेक्स्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याचा आपण फॉन्ट चेंज करूयात, त्याची साईज चेंज करूयात, त्याची अलाइनमेंट आपण चेंज करणार आहोत. याला बोल्ड करूयात, याला बोल्ड करूयात. टेक्स्ट टाईप झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल या लाईनमधलं जे अंतर आहे ते खूप जास्त आहे. त्यासाठी आपण टेक्स्टवरती क्लिक करून इथे स्पेसिंग हा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करणार आहोत. या ऑप्शनमधून तुम्ही लेटरमधलं स्पेसिंग आणि लाईनमधलं स्पेसिंग दोन्हीही कमी जास्त करू शकता. आपण लाईन स्पेसिंग कमी करणार आहोत.
हे करेक्ट आहे. आता तुम्ही या डिझाईनमध्ये जर बघितलं तर YouTube thumbnail याचा कलर वेगळा आहे आणि पैसे कमवा याचा कलर वेगळा आहे. तर तो कसा काय क्रिएट केला आपण, तर त्याच्यासाठी आपल्याला YouTube thumbnail हे सिलेक्ट करायचं आहे आणि टेक्स्ट कलरवरती जाऊन त्याचा कलर ब्ल्यू करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही कलर चेंज करू शकता. आता आपण हे एलिमेंट्स जे आहेत ते ॲड करणार आहोत, जसं की YouTube आहे, हे रुपीजचा साईन आहे, हा फोटो आहे पैशांचा, हा ॲरो आहे. हे सगळं आपण आता पटकन ॲड करून घेऊयात. त्याच्यासाठी सोप्या पद्धतीने एलिमेंट्समध्ये क्लिक करून YouTube search करायचं आहे. YouTube search केल्यानंतर ग्राफिक्समध्ये तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स येतील. आपण हा वाला आयकन सिलेक्ट करतो आहोत, तो सिलेक्ट करून आपण त्याला ॲडजस्ट करणार आहोत. त्याच्यानंतर ॲरो सिलेक्ट करायचा आहे. ॲरो पण आपण ॲडजस्ट करून घेऊयात. नेक्स्ट आहे रुपीजचं साईन, चा कलर चेंज करूयात आणि लास्ट आपल्याला ॲड करायचं आहे मनी. तर ग्राफिक्समध्ये गेलो तर आपल्याला बऱ्यापैकी डॉलर्समध्येच पैसे दिसतील, तर त्यासाठी आपण फोटोजमध्ये क्लिक करूयात. नेक्स्ट आहे रुपीजचं साईन, चा कलर चेंज करूयात. इथे आपल्याला आपला आयकॉन सापडलेला आहे. तर हा बघितला आपण तर याचं डायरेक्शन वेगळं आहे, तर त्याला फ्लिप करून घेऊयात. फ्लिप तुम्ही दोन पद्धतीने करू शकता, एक हॉरिझॉन्टल फ्लिप आहे आणि एक व्हर्टिकल फ्लिप आहे. व्हर्टिकल फ्लिपनी वर खाली फ्लिप होणार आहे तुमचा जो काही एलिमेंट्स फोटो आहे तो. तर आपल्याला आत्ता व्हर्टिकल फ्लिप नको, आपल्याला हॉरिझॉन्टल फ्लिप हवा आहे, तर आपण ते करून फोटो ॲडजस्ट करून घेऊयात. नेक्स्ट आहे आपण एक फेस एक्सप्रेशन ॲड करणार आहोत. इथे तुम्ही तुमचा स्वतःचा फोटोही ॲड करू शकता आणि जर तुम्ही, मी सजेस्ट करेल की तुम्ही जर तुमचा स्वतःचा फोटो ॲड केला तर चान्सेस खूप जास्त वाढतात की लोक YouTube लिंकवरती क्लिक करतील. पण आता आपण यूज करणार आहोत Canvaमध्ये ऑलरेडी असलेले फोटोज. तर इथे क्लिक केल्यानंतर फेस एक्सप्रेशन्स आणि इथे तुम्हाला दिसतील खूप सारे ऑप्शन्स. त्यातला आपण हा सिलेक्ट करणार आहोत. त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून ही इमेज आपण क्रॉप करणार आहोत. अशाच पद्धतीने ही इमेज आपण फ्लिप, पहिली जशी आपण पैशाची इमेज फ्लिप केली त्याच पद्धतीने ही इमेज आपण फ्लिप करून घेणार आहोत. आता आपल्याला ॲड करायचा आहे हा स्क्रीन. तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्च करायचं आहे कम्प्युटर स्क्रीन आणि फ्रेम्सवरती क्लिक करून याच्यातली आपल्याला लॅपटॉपची स्क्रीन आपण सिलेक्ट करणार आहोत. आपण ॲडजस्ट करून घेऊयात याच्यामध्ये आणि या लॅपटॉप स्क्रीनमध्ये आपण स्क्रीनशॉट टाकणार आहोत. तो स्क्रीनशॉट आपण थोडासा ॲडजस्ट करून घेऊयात.
आणि हा आता परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आरामात तुमचं एक व्हायरल thumbnail क्रिएट करू शकता. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत की जेव्हा तुम्ही YouTube thumbnail छान पद्धतीने डिझाईन करायला शिकला आहात आणि आता आपण बघणार आहोत हे डिझाईन करून आपण यातून पैसे कसे कमवू शकतो. आता आपण बघणार आहोत की आपण YouTube thumbnail design करून पैसे कसे कमवू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला सर्च करायचे आहेत यूट्यूबर्स. तर मी सजेस्ट करेल की ज्यांचे सबस्क्रायबर्स खूप जास्त आहेत तर ते यूट्यूबर्स टार्गेट आपल्याला नाही करायचे आहेत. ओके, तर जे आपले छोटे यूट्यूबर्स आहेत पण ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत असे यूट्यूबर्स तुम्ही शोधायचे आहेत यूट्यूबवरती. पण सध्याला अंकुर वारुखू यांचं यूट्यूब चॅनल बघूयात. तर यूट्यूब चॅनलवरती आल्यावर लक्षात येईल की इथे तुम्हाला 6 लिंक्स आहेत. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन ओपन होतं आणि खाली लिंक्स ओपन होतात. या लिंक्सच्याच खाली मोर इन्फॉर्मेशनमध्ये व्ह्यू ईमेल ॲड्रेस आणि इथे तुम्हाला त्यांचा ईमेल ॲड्रेस दिसून येईल. तुम्हाला हा जो ईमेल ID आहे तो कॉपी करायचा आहे. तुम्हाला जीमेल पाठवायचा आहे की ज्याच्यामध्ये तुमचे YouTube थंबनेलचे जे पण ऑफर्स असतील त्या ऑफर्स तुम्ही तुमच्या ईमेलमध्ये ॲड करून या ईमेल IDवरती पाठवायचा आहे. अर्थात मी तुम्हाला सांगितल्यानुसार की मोठे मोठे यूट्यूबर्स टार्गेट करायचे नाही आहेत, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी या कामांसाठी डिझायनर्स अवेलेबल असतात. सो आपल्याला टार्गेट करायचं आहे छोटे स्मॉल बट मॉनिटाईज झालेले यूट्यूबर्स आणि त्यांना आपल्याला ईमेल पाठवायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक यूट्यूब थंबनेलसाठी 100 रुपये, 150 रुपये असे चार्जेस घेऊ शकता. याचा कंप्लीट व्हिडिओ लवकरच येणार आहे.
तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि त्याच्यावरती सर्च करायचं आहे Canva. त्याच्यानंतर एक ब्ल्यू कलरमध्ये ॲप तुम्हाला तिथे दिसेल, तर ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. लॉग इन कसं करायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर तो प्लीज चेक करा. इथे तुम्हाला टाईप करायचं आहे YouTube thumbnail. इथे खाली बरेचसे टेम्पलेट्स ओपन होतील, पण आपण ब्लँक टेम्पलेटवरती वर्क करणार आहोत. डिझाईनमध्ये गेल्यानंतर खूप सारे डिझाईन्स तुम्हाला इथे दिसतील, तुम्ही इथूनही चूज करू शकता, पण आज आपण स्क्रॅचपासून क्रिएट करणार आहोत. एलिमेंट्सवरती क्लिक केल्यानंतर शेप्समध्ये जाऊन एक शेप घेतलेला आहे आणि तो आपण ॲडजस्ट करून घेतलेला आहे स्क्रीनवरती. नंतर त्याचा आपल्याला कलर चेंज करायचा आहे, तर आपण आता कलर्सवरती क्लिक करून कलर त्याचा चेंज करून घेऊयात. नेक्स्ट आपल्याला टेक्स्ट टाईप करायचा आहे. इथे मी टेक्स्ट टाईप करून घेऊयात, क्रिएट YouTube thumbnail. तुम्ही इथे मराठी पण टाईप करू शकता.
त्याचा फॉन्ट, त्याची साईज आपण चेंज करणार आहोत. त्याला आता ॲडजस्ट करून घेऊयात, त्याची अलाइनमेंट सेट करूयात. Canva हे खूप युजफुल टूल आहे आणि तुम्ही मोबाईलवरती आरामात यूज करू शकता. मोबाईलवरती Canva use करून डिझाईन करणं सोपं आहे. आता आपण जे एलिमेंट्स आहेत ते सगळे ॲड करून घेणार आहोत, जसं की यूट्यूबचा लोगो, ॲरो ॲड करणार आहोत, त्याच्यानंतर रुपीचं सिम्बॉल ॲड करणार आहोत आणि पैशांचा एक इमेज ॲड करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण एक एक करून एलिमेंट्स ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर लेफ्ट हँड साईडला आपण ॲड करणार आहोत एक फेस एक्सप्रेशन. मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही तुमचा फोटो ॲड करा, ज्याच्यातून तुम्हाला जास्त व्ह्यूज मिळू शकतात.
आणि अशा पद्धतीने आपलं यूट्यूबचं thumbnail रेडी झालेलं आहे using mobile app Canva. Video आवडला असल्यास लाईक करायला, लोकांबरोबर शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर, आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.